नमस्कार, मी पल्लवी. सध्या सगळीकडे पावसाळा सुरू आहे. या निमित्ताने मिश्र भाज्यांची भजी रेसिपी शेअर करणार आहे. चार कांदे उभ्या आकारात चिरून घेतले आहेत. चार गाजरे उभ्या आकारात चिरून घेतली आहेत. चार बटाटे याप्रमाणे उभ्या आकारात चिरून घेतले आहेत. हे एक पसरट भांडे घेतले आहे. यामध्ये आपण चिरून घेतलेल्या भाज्या घालूया. हे बघा, आता मी या सगळ्या भाज्या या भांड्यात काढून घेतल्या आहेत. यामध्ये एक वाटीभर बेसन पीठ चाळून घालूया. पीठ चाळून घेतल्यामुळे गुठळ्या होत नाहीत. एक वाटी तांदळाचे पीठ घातले आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातले आहे. पाच ते सहा चमचे तिखट घालूया. तिखट मिठाचे प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचा हिंग घातला आहे. आता एक मोठा चमचा ओवा घालूया. आता अगदी थोडे थोडे पाणी घालून मिसळून घेऊया. आता यामध्ये पुन्हा दोन वाट्या तांदळाचे पीठ घातले आहे. या चिरून घेतलेल्या भाज्यामध्ये मावेल तसे पीठ आपण घालायचे आहे. दोन मोठे चमचे चाट मसाला घातला आहे. आता पुन्हा पीठ घातल्यामुळे थोडेसे मीठ घालून थोडे थोडे पाणी घालून पुन्हा एक जीव करूया. यामध्ये एकदम पाणी घालू नका, गरजेप्रमाणे अगदी थोडे थोडे पाणी यामध्ये मिसळत जायचे आहे. हे बघा, आपले भज्यांचे पीठ आता तयार आहे. गॅसवर तेल तापायला ठेवले होते. तेल आता चांगले गरम झाले आहे. यामध्ये याप्रमाणे हे मिश्रण घालायचे आहे. या भज्या सोनेरी रंगावर तळून घेऊया. या भज्या चवीला खूपच छान लागतात आणि करण्यासाठी अगदी सोप्या आहेत. गॅसवर मध्यम आचेवर या भज्या मी तळून घेते. हे बघा, या भज्या आता चांगल्या तळून झाल्या आहेत. या भज्या मी बाहेर काढते.
या मिश्र भाज्यांच्या भज्या तुम्ही चहा कॉफीसोबत सर्व करू शकता. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच अजूनही जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच करा. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.